एकदा नाही हजार वेळ झालाय तिसरी भेट आहे माझी कधी सुधारणार आहे आता कचरा का काढता लाज वाटत आहे का तुमचे लेकर तुम नाही म्हणून असं वागणार दलितांची लेकर म्हणून असं वागणार कोण आहे तो प्रसाद लाड बावीसशे रुपये प्लेट माग खातो महाराष्ट्रात वाटेकरी तिथं सगळे बसायला लागले मी जाऊन आलो एक साईडनी चपाती शेकलेली नाही घरी असंच खाता का तुम्ही आता करता का का आल्यावर कोरोनातल्या गाड्या काढाव दोन दोन वर्ष सामाजिक न्याय मंत्री तर भेटून गेला सुद्धा जागेत नाही ते भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुलावर का काय अवस्था आहे किचनची जरा बघा आपल्या घरी काय लावलंय पैसा कमी आहे सरकारचा बजेट नाही सांगा आम्ही आंदोलन करतो तुमच्या बाळावर हे लाभले खरं गाव कुसातून आणलेत आणि तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे कुणाच्या बळा चालतंय कोण उभा आहे कोन दादागिरी करतो विद्यार्थ्याला कोण दादागिरी करत रे विद्यार्थी बोलले की त्याला थांबकवायचं सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना काय आहे आमच्याकडं शिव तळमळतो गरीबाचे लेकरेत नंबर लावण्यासाठी तर मरमर करतात तुमचे पगार चालू सगळं चालू सगळं निधी आणि आम्हाला मात्र कच्च जेवण बघा जाऊन आता मी काय <coughs> नुसतं मॉनिटरिंग करायचंय सगळं ना गंभीर आहे एकदम गंभीर आहे एखाद मेला असतं वीस जणांमध्ये त्याचं कुठे क्वालिटी तपासणार कोण आहे त्याची हकालपट्टी करा काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा लाज वाटली पाहिजे साहेब हे लेकर तुमचेच आहेत का त्यांच्याकडे तुच्छ त्यांनी बघता हा मनुवाद आहे हा जातीवाद आहे हा जातीवाद आहे आणि म्हणून तुम्ही असं वागता आमच्यासोबत हे ठामपणे सांगतो हे सरकार शिक्षण विरोधी आहे दलित विरोधी आहे हे सामाजिक न्याय मंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस भांडण चालू दे आम्हाला देण नाही पण त्याचा बळी आमच्या विद्यार्थी देणार सांगा मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ते प्रसाद लाडचं युनिट बंद का होत नाही त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाही का निगेटिव्ह आमदार प्रसाद लाडचं इथं का चालू आहे हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय कशाला देता सब कॉन्ट्रॅक्टर तिथं बसणार बावीसशे रुपये प्लेटचा माग तो तिथं खाणार सगळ्या नेत्याला वाटत बसणार आम्हाला कळत नाही आम्ही शांत बसतो पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून चिखलीमध्ये आळ्या राज्यभर आळ्या आणि त्या ठिकाणी त्या पाली खायला लागलो तर आम्ही नाही जमत तर सांगा आमच्याकडून जमत नाही ही धोरणाची हत्या आहे सामाजिक न्यायाची हत्या आहे तुम्ही का रिपोर्ट बनवला का रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही प्रसाद लाडच भाजपचा आमदार शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडण आम्हाला त्या राजकारणात नका आणू आम्हाला कळतंय काय चाललंय गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर का कोणी फिर्यात <coughs> ना <दाकर। coughs> ना का नाही दिली तुम्हाला तुम्ही किंवा फिर्याद लागेल फिर्यादल बदलून मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी नाही तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे अहो नाणी असते ना भांडे कपडे धुवायची गावाकडे नाली तशी तिथं अवस्था आहे काय अवस्था आहे वस्तीकरांची एवढी भव्य बिल्डिंग आहे